सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. फोन. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त बालरंगभूमी परिषदेतर्फे बालकलावंतांबरोबर विशेष मुलांच्या कलेच्या सन्मानार्थ सत्कार समारंभ साजरा. बालरंगभूमी परिषद जिल्हा शाखा सोलापूरतर्फे जागतिक रंगभूमी दिनाचे औचित्य साधून सोलापुरातील बालकलावंतांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये नृत्य, नाटक, गायन, अभिनय यामधील गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सर्वसामान्य मुलांबरोबर दिव्यांग विद्यार्थ्यांचाही कलेचा सन्मान म्हणून मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना परिषदेच्या अध्यक्षा माननीय सीमाताई यलगुलवार यांनी मुलांचे विशेष कौतुक करून बालरंगभूमीतर्फे संस्कार शिबिर व विविध कार्यक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पद्माकर कुलकर्णी, प्रमुख अतिथी माननीय विद्या काळे, माननीय राजू रंगम, माननीय गायकवाड मॅडम, नॅप संस्थेचे सचिव माननीय शशीभूषण यलगुलवार यांच्या हस्ते नटराजाचे पूजन करण्यात आले. माननीय पद्माकर कुलकर्णी व माननीय विद्या काळे यांनी नृत्य, नाट्य, गायन, अभिनय, विविध शिबिरे याविषयी सामान्य कलावंतांबरोबर दिव्यांग कलावंतांना देखील शि विशेष शिक्षिका सौ केसकर मॅडम यांच्या माध्यमातून हावभाव करून सांकेतिक भाषेतून मुक्त संवाद साधला. मुलांनीही आनंदाने त्यात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालरंगभूमी उपाध्यक्ष सौ अर्चना अडसूळ यांनी केले, तर आभार सौ अन्नपूर्णा साखरे यांनी मानले. कार्यक्रमासाठी बालरंगभूमी परिषदेचे कार्यकारिणी सदस्य माननीय सुभाष माने, माननीय मिलिंद ठोंबरे व सहभागी शाळेचे मार्गदर्शक शिक्षक, बालकलावंत, पालकही कार्यक्रमासाठी उपस्थित होते. शेवटी सर्व मुलांना हुरडा चटणीच्या मेजवानीने या कार्यक्रमाची सांगता झाली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.